चंपाषष्ठी निमित्त कोरेगाव येथे खंडोबा देवाची आरफळ कॉलनी कठापूर रोड येथे यात्रा भरली. सकाळी खंडोबा देवाला पहाटे 5 वाजता आरती अभिषेक करण्यात आला व दुपारी 10:30-11 वाजता खंडोबा देवाची तळी उचलण्यात आली व पालखीतून व भंडारा उधळत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर दुपारी 1 वाजल्यापासून भाविकांनी भरीत भाकरी याचा नैवेद्य दाखवून महाप्रसाद संध्याकाळपर्यंत ठेवण्यात आला. त्यावेळेस भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
येळकोट. जय मल्हार. जय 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 जय.
जय.